बोल महाराष्ट्र न्यूज अमरावती जिल्हा प्रतिनिधी Firoz Qureshi. महाराष्ट्र जिल्हा अमरावती पंचायत समिती अंजनगाव सुर्जी ग्रामपंचायत विहीगाव प्रशासनाचा लोकांच्या जीवनासोबत खेळ, पिण्याच्या पाण्यामुळे लोकांचा जीव धोक्यात. पंचायत समिती व्हिडिओ समोर कल्पना जायफळ व ग्रामसेवक जगदीश गावंडे हे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी गावात आले असता नागरिकांनी पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन फुटलेली आहे हे दाखवलं असता कल्पना जायभाय यांनी लोकांना आश्वासन दिले की दोन दिवसात पिण्याच्या पाण्याचं काम पूर्ण करू. अद्यापही हे पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन दुरुस्ती झाली नाही तर लोकांचा प्रशासनावरून विश्वास उडाला आहे. विही गावातील लोक संतापले व त्यांनी पत्रकार यांना सांगितले, आवाज उठवावा अशी विनंती केली. तेव्हा पत्रकारांनी न्यूज प्रसारित केली आणि लोकांनी सांगितलं की याविषयी आम्ही सभेत पण मुद्दे मांडले होते, पाच महिन्यापासून तक्रार करत आहेत, अद्यापही हे काम पूर्ण केलं नाही आणि गावात भरपूर लोकांच्या आरोग्यास धोका झालेला आहे, म्हणून प्रशासनाविरोधात लोक तीव्र भावना व्यक्त करत आहेत.